बोलतायत, थेट जाऊया.
मला वाटतं काही थोडी त्यांनी पातळी ठेवावी, थोडी तरी लाज ठेवावी. प्रत्येक वेळी बोलायचंच म्हणून बोलत राहू नये. थोडं स्वतः घ्या, तर जे काही तुम्ही केलंय घोळ त्याच्यात मजा घ्या.
पण ज्या पद्धतीने जी सदस्य संख्या आहे त्याच्यावरून विरोधी पक्षनेतेपद महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये यावेळेस नसणार आहे, त्याविषयी काही कायदेशीर बाबी?
बघा, सगळ्या गोष्टी आत्ता बोलणं योग्य नाही. काही काही गोष्टींवर विचार चालू आहे, आम्ही नंतर योग्य वेळी बोलू.
नाही नाही पण प्रयत्न करणार का विरोधी पक्ष नेते पदासाठी?
योग्य वेळी आम्ही बोलू. मुख्यमंत्री कोण आहेत कळले का?
सर
तुम्ही विरोधी पक्ष नेते म्हणतात, तुम्ही मुख्यमंत्र्यांबद्दल मी तुम्हाला विचारतो, कळले का कोण आहे?
काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं?
तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता अठ्ठेचाळीस तास झाले, कोण होईल आता बघूया.
सर, खरं तर Eknath Shinde यांच्या आमदारांकडून असं सांगितलं जाते की काही काळासाठी म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक होईपर्यंत Eknath Shinde यांनाच मुख्यमंत्री ठेवा, मात्र
नाही, दोन्ही दो, दोघांकडनं नाही.
पण मग एकशे तेहतीस जे जिंकून आले ते बिचारे काय करणार?
भाजपचे.
मागच्या अडीच वर्षात जसं काही नाही मिळत असेच बसणार का?
तुम्हाला काय वाटतं Eknath Shinde?
आणि खरोखर ते जिंकून म्हणजे कुठच्या मताने आले ते पण कळणं गरजेचं आहे.
तुम्हाला काय वाटतं परत एकदा Eknath शिंदेचा?
मला काही वाटत नाही, काही वाटत नाही. चला ठीक आहे.
तेव्हा Aditya Thackeray यांनी काही प्रश्न उपस्थित केले. दरम्यान Devendra Fadnavis नवी दिल्लीकरता रवाना झाले आहेत. नवी दिल्लीमध्ये आज मंत्रिमंडळात कोणकोणत्या पक्षाचे किती जण असणार, कोणाकोणाला किती मंत्रिपद मिळणार, कुठली कुठली खाती कोणकोणत्या पक्षाला मिळणार यासह मुख्यमंत्री पदाच्या नावावर सुद्धा शिक्कामोर्तब होऊ शकतं. भाजपचे दिल्लीतले श्रेष्ठी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या घरी बैठक होणार आहे. प्रशांत लीला रामदास दिल्लीहून आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रशांत, अमित शाह यांच्या घरी आज रात्री शिक्कामोर्तब होणार तर काय काय गोष्टी ठरणार?
महत्वाचं म्हणजे जर बघितलं, Devendra Fadnavis जे आहे ते मुंबईत रवाना झाले आणि त्याच्यासोबत काही वेळानंतर आता राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar देखील दिल्लीचे दिशेने रवाना होणार आहे. पण महत्वाचं म्हणजे जर बघितलं आज रात्री उशिरा तर नऊ साडेनऊच्या दरम्यान ही बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री कोण असतील याच्या नावावरती शिक्कामोर्तब होणार आहे. या दोन्ही पक्षांच्या वतीनं ज्या खास करून जर बघितलं एकीकडे देवेंद्र फिल्डिंग Devendra Fadnavis यांनी आपली वेगळी
फिल्डिंग Devendra Fadnavis यांनी आपली वेगळी फिल्डिंग लावली आहे, दुसरीकडे Eknath Shinde यांनी फिल्डिंग लावलेली आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचं आहे की आजच्या याच्यातून मुख्यमंत्री पदाचा चेहरा पुढे येण्याची शक्यता आहे. बैठक ही अत्यंत महत्त्वाची आहे, कारण की संपूर्ण महाराष्ट्र लक्ष या बैठकीकडे लागलेलं असेल. स्टुडिओ.
बर, खरोखरच या दोघांमध्ये मुख्य लढत आहे, Eknath Shinde आणि Devendra Fadnavis. स्वतः शिंदे यांनी काही याकरता वेगळं लॉबिंग केलंय? कोणाशी आधी पंतप्रधान किंवा गृहमंत्र्यांशी काही फोनवरनं बोलणं झाल्याचं का सूत्रांचं काही म्हणणं आहे, माहिती आहे?
नाही, महत्त्वाचं म्हणजे हे दोन्ही नेते जे आहे, एकीकडे Devendra Fadnavis आणि दुसरीकडे Eknath Shinde, हे दोन्ही नेत्यांनी आपापली फिल्डिंग लावलेली आहे. दिल्लीमध्ये त्यांनी आपापल्या फिल्डिंग लावताना ते ते गेल्या अडीच वर्षामध्ये Eknath Shinde यांच्या संपर्कात आलेले जे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि इतरही नेते यांच्यावर त्यांनी आपली फिल्डिंग लावली आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून Eknath Shinde यांचं नाव पुढे करावं अशा प्रकारची प्रयत्न आहे, कारण की अडीच वर्षामध्ये त्यांच्याच नेतृत्वामध्ये आणि संपूर्ण निवडणुका लढल्या गेल्या आणि ते एक प्रमुख मुद्दे आहेत. त्यांनी हे म्हटलंय की हरियाणामध्ये जेव्हा सैनी यांच्या नेतृत्वात निव संपूर्ण विधानसभा निवडणूक लढली गेली आणि त्यानंतर जेव्हा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून त्यांच्याच नावाची घोषणा करण्यात आली, त्याच त्याच धर्तीचा निर्णय निश्चितपणे महाराष्ट्रात घ्यावा अशा प्रकारची प्रयत्न खास करून Eknath Shinde यांचा आहे.
ठीक आहे
त्यामुळे Eknath Shinde आणि Devendra Fadnavis यांच्या दोघात स्पर्धा आहे मुख्यमंत्रीपदासाठी.
ठीक आहे प्रशांत, तुर्तास धन्यवाद. वेळोवेळी तुझ्याकडनं ताजी माहिती घेत राहू.